डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे माझी नवी ओळख. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 11 सप्टेंबर 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आपली स्वतःची भारतीय ओळख काय असली पाहिजे, आपलं आवडतं पुस्तक कोणतं असलं पाहिजे, आपला पहिला धर्म कोणता असला पाहिजे, असं आग्रहानं प्रतिपादन करणारी आणि नव्या भारतीय माणसाची माझी ओळख स्पष्ट करून देणारी, त्याच्या स्वतःच्या ओळखीचा परिचय करून देणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे माझी नवी ओळख. आता अभिमानाने सांगत जाऊ. काय? आता अभिमानाने सांगत जाऊ, आमच्या धडावर आमचेच मस्तक आहे. आता अभिमानाने सांगत जाऊ, आमच्या धडावर आमचेच मस्तक आहे. भारतीय संविधान म्हणजेच आमचे सर्वात आवडते पुस्तक आहे. भारतीय संविधान म्हणजेच आमचे सर्वात आवडते पुस्तक आहे. आमचे सर्वात आवडते पुस्तक आहे. साहित्य विश्वामध्ये जे काही लिहिलं जातं, जे काही मांडलं जातं, त्या संविधानाला स्मरून संविधानाची 100% पूर्तता व्हावी, त्या त्या ध्येयासाठी, त्या त्या उद्दिष्टांसाठी सगळं साहित्य लिहिलं जातं. म्हणून आजपासून आपण प्रत्येकानं स्वतःचं आवडतं पुस्तक कोणतं सांगावं असं वात्रटिकेला वाटतं, तर त्याचं उत्तर आहे भारतीय संविधान. हेच पुन्हा एकदा वात्रटिकेच्या पहिल्या कडव्यात. आता अभिमानानं सांगत जाऊ, आता अभिमानानं सांगत जाऊ, आमच्या धडावर आमचेच मस्तक आहे. दुसऱ्याचे बाहुले नाहीत, दुसऱ्याचे हस्तक नाहीत, कुणाची चाटुगिरी नाही. स्वतःचा मेंदू आणि स्वतःचा विचार आता आमच्याकडं आहे. म्हणून आता अभिमानानं सांगत जाऊ, आमच्या धडावर आता आमचेच मस्तक आहे. आता आपण अभिमानाने सांगत जाऊ, आमच्या धडावर आता आमचेच मस्तक आहे. भारतीय संविधान म्हणजेच आमचे सर्वात आवडते पुस्तक आहे. भारतीय संविधान म्हणजेच आमचे सर्वात आवडते पुस्तक आहे. आमचे सर्वात आवडते पुस्तक आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं जे सांगतंय आपला पहिला धर्म कोणता असला पाहिजे. म्हणून भारतीय हीच माझी जात, भारतीय हीच माझी जात, भारतीय हाच माझा पहिला धर्म आहे. भारतीय हीच माझी जात, भारतीय हाच माझा पहिला धर्म आहे. पापा पुण्याचा हिशोब कशाला, देश सेवा हेच माझे पहिले कर्म आहे. पापा पुण्याचा हिशोब कशाला, देश सेवा हेच माझे पुण्य कर्म आहे. देश सेवा हेच माझे पुण्य कर्म आहे. प्रत्येक जाती धर्मामध्ये पापा पुण्याचा हिशोब मानला जातो आणि त्यासाठी चांगलं कर्म केलं पाहिजे असं आग्रही प्रतिपादन केलं जातं विविध गोष्टींच्या माध्यमातून. पण इथे पहिली जात, पहिला धर्म आणि पहिलं कर्तव्य कोणतं असलं पाहिजे, कोणतं पुण्य कर्म माझ्यासाठी आहे भारतीयत्वाच्या नव्या ओळखीचं, हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं पुन्हा एकदा. भारतीय हीच माझी जात, भारतीय हीच माझी जात, भारतीय हाच माझा पहिला धर्म आहे. भारतीय हीच माझी जात, भारतीय हाच माझा पहिला धर्म आहे. पापा पुण्याचा हिशोब कशाला, देश सेवा हेच माझे पुण्य कर्म आहे. पापा पुण्याचा हिशोब कशाला, देश सेवा हेच माझे पुण्य कर्म आहे. देश सेवा हेच माझे पुण्य कर्म आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं जे तुम्ही मी प्रत्येक भारतीयाने नवी ओळख कोणती सांगितली पाहिजे याचं आग्रहानं प्रतिपादन करू पाहत आहे आणि त्यावरती भाष्य करत आहे. म्हणून विज्ञान हाच माझा गुरु, विज्ञान हाच माझा गुरु, विज्ञानाचाच मी पट्ट शिष्य आहे. विज्ञान हाच माझा गुरु, विज्ञानाचाच मी पट्ट शिष्य आहे. जसा प्रथम मी मनुष्य आहे तसा शेवटीही मी मनुष्य आहे. जसा प्रथम मी मनुष्य आहे तसा शेवटीही मी मनुष्य आहे. तसा शेवटीही मी मनुष्य आहे. पुन्हा एकदा वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं. विज्ञान हाच माझा गुरु, विज्ञान हाच माझा गुरु, विज्ञानाचाच मी पट्ट शिष्य आहे. विज्ञान हाच माझा गुरु, विज्ञानाचाच मी पट्ट शिष्य आहे. जसा मी प्रथम मनुष्य आहे तसा शेवटीही मी मनुष्य आहे. जसा प्रथम मी मनुष्य आहे तसा शेवटीही मी मनुष्य आहे. तसा शेवटीही मी मनुष्य आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं माझी नवी ओळख.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.